नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इतरांच्या खात्यांचा वापर करून त्यात काळा पैसा जमा करणाऱ्यांवर वित्त मंत्रालयाची करडी नजर. नोटाबंदीच्या निर्णयाच्या 10 दिवसांनंतर बँका आणि एटीएम केंद्रांच्या बाहेर रांगा होऊ लागल्या कमी. आज केवळ खातेधारकांनाच त्यांच्या बँकेतून नोटा बदलता येणार, ज्येष्ठ नागरिकांना मात्र बँकेचं बंधन नाही. वादग्रस्त धर्मोपदेशक झाकीर नाईक याच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेकडून गुन्हा दाखल. विधानपरिषदेच्या 6 जागांसाठी आज मतदान सुरू. यवतमाळ, गोंदिया इथं चुरशीच्या लढती, पुण्यात पंचरंगी लढत. आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आता सविस्तर वृत्त. जनधन आणि गृहिणींच्या खात्यांचा गैरवापर करून त्यात काळा पैसा जमा करण्याच्या घटनांकडे वित्त मंत्रालयाचं बारीक लक्ष असून अशा खातेधारकांविरोधात प्राप्तिकर कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल असं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. जनतेनं अशा गुन्ह्यांमध्ये मदत करू नये असं आवाहन वित्त मंत्रालयानं केलं आहे. अनेक लोक काळा पैसा पांढरा करण्यासाठी इतरांच्या जनधन खात्यात मोठ्या रकमा जमा करत असल्याचं वृत्त प्रसारमाध्यमात येत आहे. त्यावर वित्त मंत्रालयानं हा इशारा दिला. दरम्यान उच्च मूल्याच्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर माध्यमांमध्ये येणाऱ्या काही भ्रामक वृत्तांमुळे जनतेची दिशाभूल होऊ नये म्हणून केंद्रीय वित्त मंत्रालयानं काही खुलासे केले आहेत. नोटाबंदीच्या निर्णयाबाबत सरकारनं पूर्ण गुप्तता पाळली होती. हा निर्णय आधी कुणालाही कळला नव्हता असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. बँकेतील ग्राहकांच्या लॉकरना जप्त करण्याचा किंवा दागिने जप्त करण्याचा कुठलाही प्रस्ताव नसून हे वृत्त खोडसाळपणाचं आहे असं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. नव्या नोटांमध्ये कुठलीही चिप किंवा माग काढण्याचं उपकरण लावलेलं नाही, त्यात इंटेग्लिओ नावाचं सुरक्षा चिन्ह आहे असंही मंत्रालयानं सांगितलं. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद करण्याचा निर्णय जाहीर झाल्यावर 10 दिवसांनंतरही बँका आणि एटीएम केंद्रांच्या बाहेर लोकांच्या रांगा कायम आहेत. मात्र हळूहळू या रांगा कमी होऊ लागल्या आहेत. कालपासून लोकांना सरकारी पेट्रोल पंपांवरही रोख रक्कम मिळू लागली आहे. या सेवेबाबत लोकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
सध्या केवळ 2,500 पेट्रोल पंपांवर ही सुविधा उपलब्ध असली तरी लवकरच 20,000 पेट्रोल पंपांवर या सुविधेचा विस्तार होणार आहे. मात्र आज ग्राहकांना केवळ त्यांचं खातं असलेल्या बँकेतूनच जुन्या नोटा बदलता येणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना मात्र कोणत्याही बँकेत नोटा बदलण्याची सुविधा देण्यात आली आहे. इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष राजीव ऋषी यांनी ही माहिती दिली. हा निर्णय केवळ आज लागू असून सोमवारपासून ग्राहकांना इतरही बँकांना नोटा बदलता येतील असं ऋषी यांनी सांगितलं. बुडीत कर्जांचं प्रमाण का वाढतंय ते जाणून घेऊन मुळापासूनच ही समस्या सोडवायला हवी असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. कर्जबुडव्या उद्योगपतींची नावं जाहीर करण्यात यावीत या मागणीसाठी करण्यात आलेल्या याचिकेवरच्या सुनावणीत न्यायालयानं हे मत व्यक्त केलं. बुडीत कर्जाच्या वसुलीसाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक काय उपाययोजना करत आहेत याविषयी येत्या 4 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. सार्वजनिक बँकांची कर्ज बुडवणाऱ्या लोकांची नावं जाहीर करून काही साध्य होणार नाही. कर्ज वसुली करून अनुत्पादक मालमत्ता कशी कमी करता येईल यावर उपाय शोधणं हे अधिक महत्त्वाचं असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. या प्रकरणी एक समिती नेमण्यात आली असून ती लवकरच आपला अहवाल सादर करेल असं सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाचं सर्वसामान्य जनतेकडून स्वागत होत आहे. रायगड जिल्ह्यात पहिल्या आठवड्यात नोटा बदलण्यासाठी लोकांना त्रास झाला, मात्र आता हळूहळू परिस्थिती सुधारते आहे. या निर्णयामुळे काळ्या पैशाला पायबंद लागणार असल्यानं नागरिक सुखावले आहेत. समाज माध्यमं आणि वर्तमानपत्रातून या निर्णयाबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना अफवांमुळेही सर्वसामान्यांचा गोंधळ उडतो आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांनीही या निर्णयाचं समर्थन केलं आहे.
या देशाच्या पंतप्रधानांनी म्हटलं जे निर्णय घेतला आहे ते योग्यच आहे, काळा पैसा बाहेर काढण्यासाठी. तरी सर्वसामान्य लोकांना व्यवहार करण्यासाठी हे थोडंसं म्हटलं तर अडचणच होते आहे, त्यांना नाहक त्रास होतो आहे.
नरेंद्र मोदींनी जो निर्णय घेतला काळा पैसा बाहेर काढायचा, तो निर्णय योग्य आहे. त्याच्यात लोकांचा, गोरगरिबांचा फायदा होणार आहे.
नक्कीच या गोष्टीचं कौतुक आहे. नोटा बंद झाल्या ह्या गोष्टीचा नक्कीच सगळ्यांना फायदा आहे. म्हणजे एक सामान्य गृहिणी म्हणून मला नक्कीच वाटतं की जो काळा पैसा आहे तो काळा पैसा या निमित्ताने बाहेर येईल आणि ज्या काही 15 दिवस आम्हाला ज्या काही थोड्याफार प्रमाणात त्रास सहन करायला लागतोय तो आमची सहन करण्याची तयारी आहे.
मोदी सरकारने जो निर्णय घेतला नोटाबंदीचा, 500 आणि 1000च्या नोटाबंदीचा जो निर्णय केला हा अतिशय चांगला निर्णय आहे.
भारतामधलं जे काळं चलन आपण इतके दिवस आम्ही वाट बघत होतो की कधी एकदा हे ब्लॅक मनी बाहेर येतोय, ब्लॅक मनी संपतोय आणि हा निर्णय निश्चितपणे स्वागतार्ह आहे. ह्या निर्णयाचा त्रास होणार थोडे दिवस, ज्या ज्या वेळेला आपण बरं होण्यासाठी औषध घेतो ते निश्चित कडू असतं आणि ते कडू जरी औषध असलं तरी त्यांनी आजार बरा होतो. त्यामुळे ते तात्पुरतं तोंड कडू झालं तरी हरकत नाही, पण त्यामुळे आजार निश्चितपणे बरा होणार आहे.
500 आणि 1000च्या नोटा बदलण्यासाठी भारतीय डाक विभागाकडून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. नागपुरातही मुख्य टपाल कार्यालय आणि 66 विशेष टपाल कार्यालयातून 21,37,71,000 रुपयांच्या चलनी नोटा बदलून देण्यात आल्या, अशी माहिती वरिष्ठ डाकघर अधीक्षक धम्मज्योती गजभिये यांनी दिली. नोटा बदलण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या सहकार्यानं विशेष काउंटरची स्थापना करण्यात आली आहे. 66 कार्यालयातून दररोज सरासरी 4 कोटी रुपयांच्या नोटा बदलून देण्यात आल्या आहेत. याशिवाय मोबाईल व्हॅन सुविधा आणि विशेष काउंटर सुरू करण्यात आले आहेत. या दरम्यान 767 नवीन खाती उघडण्यात आली आहेत. व्यावसायिक कर्जदारांमुळे बँकांमध्ये रोख रकमेची टंचाई निर्माण झाली असल्याचा आरोप नागरी सहकारी बँकांनी केला आहे. आपल्या ग्राहकांना योग्य सुविधा देता याव्यात यासाठी यामध्ये तातडीनं लक्ष घालण्याची विनंती या बँकांनी रिझर्व्ह बँकेला केली आहे. रोख रकमेच्या टंचाईमुळे नागरी सहकारी बँकांना ग्राहकांना परत पाठवावं लागत आहे. त्यामुळे या बँकांच्या खातेदारांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. राज्यामध्ये या बँकांचं जाळं मोठ्या प्रमाणावर विस्तारलेलं असल्यानं त्यांच्या ग्राहकांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे या बँकांना इतर मोठ्या बँकांच्या पाठबळाची गरज आहे. मात्र नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाल्यावर या बँकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवल्यानं त्यांचं काम ठप्प झालं आहे. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र नागरी सहकारी बँक महासंघानं रिझर्व्ह बँकेला पत्र लिहिलं आहे. इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या वादग्रस्त संघटनेचे संस्थापक झाकीर नाईक याच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेनं दहशतवाद प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर एनआयएनं या संस्थेच्या 10 कार्यालयांवर आज छापे घातले. काही दिवसांपूर्वीच या संघटनेवर केंद्रीय मंत्रिमंडळानं बंदी घातली होती. या बंदीनंतर एनआयएनं पुढील कारवाई केली. बांगलादेशमध्ये ढाका इथं एका कॅफेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभाग असलेल्या हल्लेखोरांनी नाईक याच्या भाषणातून प्रेरणा घेतल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर ही संघटना चर्चेत आली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी इथं होणाऱ्या नगरपालिका निवडणूक चुरशीची ठरणार आहे. या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपा स्वतंत्रपणे लढत असून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मात्र एकत्रितपणे लढत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारनं गेल्या 2 वर्षात केलेल्या कामगिरीवर विश्वास ठेवून मतदार साथ देतील असा विश्वास भाजपाला वाटत आहे. त्यामुळे इथल्या सगळ्या 17 जागा भाजपा स्वतंत्रपणे लढत आहे, तर काँग्रेस 14 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 3 जागा लढवत आहेत. शिवसेना आणि भाजपाच्या मतांच्या विभागणीचा आघाडीला फायदा होईल अशी आशा काँग्रेसला वाटत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडल्या जाणाऱ्या राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठीची निवडणूक आज होत असून मतदानाला सुरुवात झाली आहे. नांदेडमधून काँग्रेसतर्फे अमर राजूरकर आणि अपक्ष म्हणून श्यामसुंदर शिंदे रिंगणात आहेत. जळगावमधून भाजपातर्फे चंदुलाल पटेल तर अपक्ष म्हणून ॲडव्होकेट विजय पाटील निवडणूक लढवतील. यवतमाळमध्ये भाजपा सेना युतीचे तानाजी सावंत आणि काँग्रेसचे शंकर बडे एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. गोंदिया भंडारातून काँग्रेसतर्फे प्रफुल्ल अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राजेंद्र जैन, भाजपातर्फे डॉ परिणय फुके आणि सातारा सांगलीमधून काँग्रेसतर्फे मोहनराव कदम, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शेखर गोरे नशीब आजमावतील. पुण्यात मात्र पंचरंगी लढत होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अनिल भोसले, काँग्रेसतर्फे संजय जगताप, भाजपातर्फे अशोक येनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर विलास लांडे आणि अपक्ष म्हणून यशराज पारखी यांच्यात लढत होणार आहे. उस्मानाबाद इथं निवडणूक आयोगानं गाडी तपासणीदरम्यान पकडलेल्या 91 लाख रुपयांच्या रकमेत लोकमंगल मल्टीस्टेट बँकेकडून अनियमितता झाल्याचं लोकमंगलचे अध्यक्ष आणि राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी मान्य केलं आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. नोटाबंदी लागू झाल्यानंतर लोकमंगलनं 91 लाख रुपये मूल्याच्या 1000च्या नोटा 8 दिवस बँकेत ठेवल्या. या नोटा निवडणूक आयोगानं उमरगा इथं पकडल्यानंतर ही रक्कम बँकेची असल्याचा दावा देशमुख यांनी केला होता. मात्र हा दावा अमान्य करत निवडणूक आयोगानं थर्ड पार्टी ऑडिट करण्याचे आदेश दिले. ही रोख रक्कम 5 नोव्हेंबरला सोलापूरच्या मुख्य शाखेतून उमरगा इथं कर्मचाऱ्यांचं वेतन आणि ऊसतोडणी कामगारांचा पगार देण्यासाठी पाठवली होती, असा खुलासा देशमुख यांनी केला. मात्र बंदी असताना इतकी मोठी रक्कम बँकेत ठेवणं ही अनियमितता मान्य असून त्याबद्दल शिक्षा भोगायला तयार आहोत, असं देशमुख यांनी म्हटलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारनं लोकहिताचे अनेक निर्णय घेतले आहेत. महिला बचत गटाला 0% व्याजदरानं कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईचा इथं भाजपा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नयनकुवर रावल आणि 24 प्रभागातल्या भाजपा उमेदवारांसाठी झालेल्या प्रचारसभेत त्या काल बोलत होत्या. भाजपा हा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणारा पक्ष असून जनतेनं केंद्र आणि राज्याप्रमाणे पालिकेतही भाजपाला निवडून द्यावं, असं आवाहन मुंडे यांनी केलं. महिला विकास आणि समाजाच्या सर्व घटकांसाठी भाजपा कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विरोधक विकासाचे केवळ खोटे दावे करत असल्याचा आरोप पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी केला. महानिर्मिती राख व्यवस्थापन अर्थात महागॅम्स सेवेअंतर्गत राज्यातल्या सगळ्या विद्युत केंद्रालगतच्या जमिनींवर B+ झोनची सुविधा देऊन विद्युत केंद्रांमधून निघणाऱ्या राखेद्वारे बनवण्यात येणाऱ्या उत्पादनांच्या उद्योगांसाठी MIDCची स्थापना करण्यात येईल, असं राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. काल नागपुरात महानिर्मिती राख व्यवस्थापनाच्या प्रादेशिक कार्यालयाचं उद्घाटन करताना ते बोलत होते.
महागॅम्समुळे जवळपास 10,000 रोजगारांची निर्मिती होऊन महाजेनकोची 2,000 कोटी रुपयांची बचत होईल आणि 500 कोटी रुपयांचा नफाही महाजेनकोला होईल. या विद्युत केंद्रातून निघणारी राख उद्योजकांना मोफत देण्यात येईल असं पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. व्यक्तिगत कायद्यात सुधारणा व्हावी, समान नागरी कायद्याचा मसुदा तयार करून मिळावा आणि मुस्लिम महिलांना संविधानात्मक अधिकार मिळावेत या मागणीसाठी भारतीय संविधान दिनी म्हणजे येत्या 26 नोव्हेंबर रोजी पुण्यात राष्ट्रीय पातळीवरील मुस्लिम महिला अधिकार परिषद आयोजित करण्यात येणार आहे अशी माहिती मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शमसुद्दीन तांबोळी यांनी दिली. पुण्यात पत्रपरिषदेत ते काल बोलत होते. यासंदर्भात मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक हमीद दलवाई यांनी 1966 मध्ये मुस्लिम महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरोधात मोर्चा काढून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना समान नागरी कायद्यासाठी निवेदन दिलं होतं. या घटनेला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं ही मुस्लिम महिला अधिकार परिषद आयोजित करण्यात येत आहे. मुस्लिम व्यक्तिगत कायद्याचा बळी ठरलेल्या महिला मेरी कहानी अपनी जुबानी या स्वरूपात आपल्या व्यथा या परिषदेत मांडणार आहेत. तर अनेक नामवंत कार्यकर्ते, समुपदेशक आणि कायदेतज्ञ यात सहभागी होणार आहेत असं तांबोळी म्हणाले. यानंतर फेब्रुवारी महिन्यात दिल्ली इथं देखील एक राष्ट्रीय परिषद घेऊन विधी आयोग आणि पंतप्रधान यांना मुस्लिम व्यक्तिगत कायदा सुधारणा, समान नागरी कायदा आणि मुस्लिम समाजाचे विविधांगी प्रश्न यावर निवेदन देण्यात येणार असल्याचं या परिषदेत सांगण्यात आलं. उच्च मूल्यांच्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर नाशिक इथं कांद्याचे लिलाव बंद झाले होते. मात्र कालपासून लिलावाला पुन्हा सुरुवात झाली. लिलावादरम्यान सर्व शेतकऱ्यांना अडत्यांनी धनादेशाद्वारे पैसे दिले आहेत. रोख रक्कम देण्यापेक्षा धनादेश देणं सुलभ वाटत असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे. अजूनही जिल्ह्यातल्या काही बाजार समित्या बंद असून येत्या 2-3 दिवसात सर्व व्यवहार सुरळीत होतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आम्ही सर्व शेतकऱ्यांना धनादेशद्वारे पेमेंट देत आहोत आणि सर्व शेतकरी ते पेमेंट स्वीकारत आहेत. यापूर्वी आम्ही त्यांना रोख स्वरूपाने पेमेंट देत होतो. 2-4 दिवस शेतकऱ्यांना कदाचित त्याच्यात अडचणीचाही वाटेल. येणाऱ्या दिवसांमध्ये जर समजा सरकारने जास्त नोटा व्यवस्थितपणे उपलब्ध करून दिल्या तर आम्ही पुन्हा जो जुना पद्धत होती रोख पैसे देण्याची ती आम्ही पुन्हा पूर्ववत करू शकतो.
मार्केट कमिटीचा निर्णय झाल्यानंतर काल मला त्यांचा फोन आला की तुमचे पैसे घेऊन जावे चेक स्वरूपामध्ये. तर आम्हाला ही योजना जी चालली आहे चेक स्वरूपाची किंवा ट्रान्सफर अकाउंट बँकेचं, तर ते अतिशय उत्कृष्ट आहे, सगळ्यांना आवडतं आहे ते. फक्त शेतकऱ्यांची एकच विनंती आहे की जी गाडी सगळ्या शेतकऱ्यांची वाहनं घरची नाही आहे, जी वाहने भाडोत्री आणलेली आहे त्या वाहनाचे भाडे आणि वरती 200-400 रुपये पे केले त्या शेतकऱ्याला तर अतिउत्तम.
दुष्काळी परिस्थितीत पिकांना पाणी न मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. मात्र सांगली जिल्ह्यात तलावात पुरेसा पाणीसाठा असूनही ते पाणी पिकांना मिळत नसल्यानं पिकं सुकू लागले आहेत.
सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ तालुक्यातल्या दुधेभावी तलावात पाटबंधारे विभागानं टेंभू सिंचन योजनेचं पाणी सोडलंय. त्यामुळे आता या तलावात 70% पाणीसाठा झालाय. मात्र हे पाणी पिण्यासाठीच राखून ठेवण्याचे आदेश पाटबंधारे विभागानं दिल्यामुळे या भागातली शेती संकटात सापडली आहे. सुमारे 1000 एकर क्षेत्रातली ज्वारी, बाजरी, मका, ऊस, कापूस ही पिकं वाळून नष्ट होत आहेत. सुमारे 150 शेतकऱ्यांना याचा फटका बसला आहे.
आजही शेतकऱ्यांचे नुकसान झाले. गेल्या बाजरीच्या पिकापासून पाणी आम्ही पैसे भरायला तयार असतानाही पाणी सोडले गेले नाही. त्याच्यामुळे हजारो पोत्यांचं नुकसान झालं, हजारो पोत्याचं. आता ज्वारीचे पीक जळून चालले, प्रत्यक्ष तुम्ही बघताय. ह्यासाठी आम्हाला पाणी सोडलं पाहिजे, सोडणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय शेतकरी जगू शकणार नाही.
गेली 3 वर्षे सततच्या दुष्काळानं शेतकरी आधीच अडचणीत आहे. त्यामुळे पिण्याचं पाणी आणि जनावरांना पाणी देऊन शिल्लक राहणारं पाणी शेतीसाठी मिळावं अशी मागणी इथले शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांच्या मागणीचा सकारात्मक विचार झाला तर त्यांनाही दिलासा मिळू शकतो.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
आसाममध्ये दिग्बोई भागात अत्याधुनिक स्फोटक उपकरणाच्या सहाय्यानं घडवण्यात आलेल्या स्फोटात लष्कराचे 3 जवान शहीद झाले. हे जवान लष्कराच्या वाहनातून जात असताना हा स्फोट झाला. या स्फोटात आणखी एक जवान जखमी झाल्याची माहिती लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली आहे. क्रांतिकारकांची स्फूर्ती देवता ठरलेल्या राणी लक्ष्मीबाई यांची आज जयंती. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अग्रभागी असणाऱ्या सेनानींपैकी त्या एक होत्या. झाशीचं संस्थान खालसा करणाऱ्या इंग्रजांच्या हुकुमशाही विरोधात त्या खंबीरपणे उभ्या ठाकल्या आणि मोजक्या शिपायांच्या साथीनं संघर्ष केला. असीम शौर्याचं दर्शन घडवत बलाढ्य इंग्रज सैन्याला त्यांनी जेरीला आणलं. इंग्रजांशी लढता लढता रणांगणावरच त्यांनी वीरमरण पत्करलं. त्यांच्या शौर्याचा त्यांचे शत्रू असलेल्या इंग्रजांनीही गौरव केला. झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांचं शौर्य, करारी बाणा याची गाथा आजच्या काळातही प्रेरणादायी आहे.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची आज जयंती. यानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कणखर निर्णय घेणाऱ्या आणि महिला शक्तीची प्रचिती देणाऱ्या पंतप्रधान अशी त्यांची ओळख होती. 1971मध्ये त्यांच्या खंबीर नेतृत्वामुळे भारताच्या सामर्थ्याची ओळख जगाला पटली. पाकिस्तानच्या चारी मुंड्या चीत करून बांगलादेशला मुक्त करण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. देशाच्या अर्थव्यवस्थेची घडी नीट करण्यासाठी त्यांनी धाडसी निर्णय घेतले. गरिबी हटावचा त्यांनी दिलेला नारा लोकप्रिय ठरला. जगातल्या कणखर महिलांपैकी एक अशी त्यांची ओळख निर्माण झाली. त्यांच्या निर्णय क्षमतेमुळेच पंजाबमधल्या तत्कालीन समस्येवर तोडगा निघाला आणि देशाची अखंडता कायम राहिली. भारताच्या PV सिंधूनं China Open Super Series badminton स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. चीनच्या हे बिंग जियाओचा 22-20, 21-10 असा दोन सरळ गेम्समध्ये पराभव करत तिनं उपांत्य फेरीत धडक मारली. उपांत्य फेरीत तिची लढत कोरियाच्या सुंग जी यूनबरोबर होईल. पुरुष एकेरीत मात्र भारताच्या अजय जयरामचं आव्हान संपुष्टात आलं. ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता चीनचा चेन लॉंग यानं त्याचा 21-15, 21-14 असा सहज पराभव केला. विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज इंग्लंडच्या फलंदाजांनी सकाळच्या सत्रात चिवट प्रतिकार केला. 5 बाद 103 या धावसंख्येवरून खेळ पुढे सुरू केल्यावर बेन स्टोक आणि बेअरस्टो यांनी सहाव्या गड्यासाठी 110 धावांची भागीदारी करत इंग्लंडचा डाव सावरला. बेअरस्टोला उमेश यादवनं 53 धावांवर बाद केलं. उपहाराला खेळ थांबला तेव्हा इंग्लंडनं 6 गड्यांच्या मोबदल्यात 191 धावा केल्या होत्या. भारतानं पहिल्या डावात 455 धावा केल्या असल्यानं फॉलोऑन वाचवण्यासाठी इंग्लंडला अद्याप 65 धावांची गरज आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील, तसंच आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इतरांच्या खात्यांचा वापर करून त्यात काळा पैसा जमा करणाऱ्यांवर वित्त मंत्रालयाची करडी नजर. नोटाबंदीच्या निर्णयाच्या 10 दिवसांनंतर बँका आणि एटीएम केंद्रांच्या बाहेर रांगा होऊ लागल्या कमी. आज केवळ खातेधारकांनाच त्यांच्या बँकेतून नोटा बदलता येणार, ज्येष्ठ नागरिकांना मात्र बँकेचं बंधन नाही. वादग्रस्त धर्मोपदेशक झाकीर नाईक याच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेकडून गुन्हा दाखल. विधानपरिषदेच्या 6 जागांसाठी आज मतदान सुरू. यवतमाळ, गोंदिया इथं चुरशीच्या लढती, पुण्यात पंचरंगी लढत. आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.